श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये सोलापूरमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्त ताई सौ नंदिनी जगताप या स्वामी भक्त ताईंचा अत्यंत अद्भुत स्वामींच्या साक्षात्काराचा पुरावा देणारा सर्वात सुंदर अनुभव सांगणार आहे. जेव्हा आपण स्वामींची सेवा करतो, जेव्हा आपण मनापासून स्वामींना आवाज देतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात आणि आपल्या नशिबाचे फासे कसे बदलवून टाकतात हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझा त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार. मी सोलापूरमध्ये राहते. आज अनुभव सांगत असताना अंगावर शहारे आले आहेत, डोळ्यात पाणी आहे, कारण स्वामींची ही प्रचिती येणे म्हणजे साता जन्माचे जणू काही भाग्यच आहे. खरं तर मी खूप काही देवदेव करणारी किंवा खूप काही स्वामी भक्तीतली असे अजिबात नव्हते, पण ते म्हणतात ना की जेव्हा आपल्या आयुष्यातील सगळं काही संपून जाते, आपल्या आयुष्याची पाटी पूर्णपणे कोरी होते, नेमके तेव्हाच स्वामी आपल्या आयुष्यात येतात, तेव्हाच आपल्याला स्वामी सेवा मिळते आणि तेव्हाच आपले जीवन हे बदलून जाते. अगदी तसंच काही माझ्या आयुष्यात झालं. माझ्या लग्नाला तब्बल बारा वर्ष झाली, मात्र तरीही मला मुलाचं सुख नव्हतं. एके दिवशी मी, माझ्या जाऊबाई, माझे सासू सासरे, पती, आम्ही सगळेच आमच्या चुलत आत्यांकडे दोन दिवसांसाठी राहायला गेलो होतो. आत्या नेहमीच बोलायच्या आणि त्या अलिबागला राहायच्या. बघण्यासारखं खूप होतं, त्यामुळे त्यांचा हट्ट होता आणि त्यांच्या हट्टासाठी आम्ही दोन दिवसांची ट्रिप काढली. आम्ही तिथे गेल्यानंतर माझ्या आत्यांच्या जाऊबाई आणि बाकीची सगळीच मंडळी तिथे जमली. तेव्हा त्यांनी मला विचारले, तुला मूलबाळ काहीच नाही का?
तेव्हा माझ्या सासूबाईंनी अगदी रागारागानेच त्यांना सांगितले, नाही, तिला मूलबाळ काहीच नाही, ती वांजोटी आहे. ते शब्द माझ्या कानावर पडले आणि मी अक्षरशः ढसाढसा रडले, कारण वांजोटी हा शब्द मला लागला. मी आई होण्यासाठी असंख्य डॉक्टर केले, बाबा बुवा सगळे करून थकले, मात्र तरीही ते भाग्य मला लाभत नव्हते. पण त्यात माझी एकटीची काही चुकी होती असेही नव्हते. डॉक्टर म्हणायचे प्रयत्न करूयात. असंख्य उपचार केले, असंख्य टेस्ट केल्या, सगळं नॉर्मल असायचं, मात्र तरीही मला आईपणाचं भाग्य हे लाभत नव्हतं. त्या दिवशी जेव्हा माझ्या सासूबाई मला वांजोटी म्हणाल्या तेव्हा तिथे असणाऱ्या सगळ्या बायका माझ्याकडे एकटक बघू लागल्या. खरं तर मला ते असह्य झालं आणि माझ्या पतींना मी सांगितलं, आपण इथून निघून जाऊयात. त्या रात्रीच अगदी रागानेच आम्ही आमच्या घरी आलो. घरी आल्यानंतर माझ्या सासूबाई पुन्हा मला नको नको त्या बोलू लागल्या. जवळपास दोन ते तीन दिवस आमच्या घरात सतत भांडणं होत होती. माझं मन घरात लागत नव्हतं. मला अत्यंत बेचैन होत होतं. त्या दिवशी गुरुवार होता आणि गुरुवार आहे म्हणून बाजूचाच असणाऱ्या आपण दत्त मंदिरात जाऊयात असे मी ठरवले. मी दत्त मंदिरामध्ये गेले, पण ते दत्त मंदिर बंद होते. कारण दत्त मंदिराच्या बाजूला जे लोक ते मंदिर सांभाळतात त्यांच्या घरामध्ये प्रेत झाले होते आणि त्यामुळे सुतक आले होते, म्हणून त्या गुरुवारी दत्त मंदिर बंद होते. मी म्हटले की दत्त महाराजांनी सुद्धा आपल्याला नाकारले, आपली लायकीच नाही कुठे जाण्याची. मी स्वतःला दोष देत येत होते. तितक्यात माझ्या डाव्या हातावर एक सुंदर देवीचे मंदिर होते. खरं तर मी त्या मंदिरात कधी गेले नाही, पण बरीचशी लोकं मंगळवारी शुक्रवारी देवीचं दर्शन घ्यायला नेहमीच तिथे जायचे. त्या दिवशी नकळत माझे पाय तिथे वळले आणि मी त्या मंदिरात गेले. त्या दिवशी गुरुवार असल्याने मंदिरात थोडीशी कमीच गर्दी होती, कारण मंगळवार आणि शुक्रवारी तिथे जास्त गर्दी असायची. मंदिरात गेल्यानंतर मी देवीचे दर्शन घेतले आणि पाच मिनटं बसूयात म्हणून मी शांत बसले. तितक्यातच माझ्या बाजूला एक काकू आल्या. खरं तर मी त्यांना कधी बघितले नव्हते, पण त्यांनीच माझ्याशी बोलण्याची सुरुवात केली. मी कुठली आहे, कुठे राहते असे काही प्रश्न विचारल्यावर मी त्यांना सांगितले, पंधरा वर्ष झाली मला बाळ नाही आहे. तेव्हा त्यांनी माझ्या हातात एक फोटो दिला.
तो फोटो एका देवीचा होता, पण त्या देवीमध्ये स्वामींचे रूप होते. खरं तर स्वामी समर्थांचे असे रूप मी पहिल्यांदाच पाहिले. त्यांनी मला सांगितले, हे अक्कलकोटचे स्वामी ज्यांचे देवीचे रूप घेतलेली ही प्रतिमा, ही घेऊन घरी जा आणि मी सांगते तशी सेवा कर. ताई म्हणतात, मी पाच मिनटं त्यांच्याकडे बघत राहिले, पण त्या प्रेमाने मला सांगत होत्या, मग मीही ऐकत राहिले. त्यांनी सांगितले, प्रत्येक गुरुवारी हा फोटो स्वच्छ पुसायचा, चौरंगावर ठेवायचा, त्याच्यासमोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची आणि स्वामींच्या समोर बसून अकरा वेळा तारक मंत्र, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप आणि संपूर्ण स्वामी सारामृताचं पारायण करायचं. प्रत्येक गुरुवारी सलग अकरा गुरुवार म्हणजे तीन महिन्यांचा कालावधी तू हे कर. त्यानंतर बघ, नक्कीच तुमची आई होण्याची इच्छा पूर्ण होईल. त्या काकूंनी जसे मला सांगितले, मी घरी आले आणि त्या गुरुवारीच संध्याकाळीच मी या व्रताची सुरुवात केली. तो फोटो मी माझ्या चौरंगावर ठेवला, छान रांगोळी काढली, फुलं आणली आणि जसं त्यांनी सांगितलेलं सेम तसंच सगळं काही केलं. संध्याकाळी गोडाचा नैवेद्य बनवला. पहिल्याच गुरुवारी पुन्हा सासूबाई माझ्यावर हसल्या, आता कितीही केलंस तरी तुझी ही इच्छा अपूर्णच राहील, इतक्या वर्षात झालं नाही, आता काय होईल. त्या पुन्हा मला टोमणे मारू लागल्या, कारण त्यांची इच्छा होती माझ्या पतीने मला सोडावं आणि बाळासाठी त्यांनी दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करावं. पण मी त्यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. त्यानंतर संध्याकाळची माझी पूजा होऊन नैवेद्य दाखवला आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तो फोटो उचलून मी देवघरात ठेवला. जवळपास माझे पाच गुरुवार पूर्ण झाले. पाचव्या गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता मी स्वामींची संपूर्ण पूजा केल्यानंतर आरती करू लागले. तुम्हाला म्हणते, जसा आरतीचा टाईम झाला, आरती म्हणू लागले, त्याच दरम्यान आमच्या दारात एक गाय आली. खरं तर गाय किंवा गोमाता आले हे मला काहीच माहिती नाही, मला कळालंसुद्धा नाही. पण आरती करत असताना चक्क स्वामींच्या त्या फोटोतून मला काही शब्द ऐकायला आले आणि ते शब्द होते, पाठी बघ, पाठी बघ. खरं तर तुम्हाला हे खोटं वाटेल, मात्र सात वेळा मला हा एकच वाक्य ऐकू आला. आरती पूर्णपणे झाली आणि त्याच्यानंतर जेव्हा मी संपूर्ण आरतीचा धूर माझ्या घरभर पसरवू लागले तेव्हा मी दारात गेले आणि तेव्हा शेजारच्या सुमंता काकू मला म्हणाल्या, अगं कधीपासून तू कुठे होतीस, तुझ्या दारात गाय आली होती.
ते शब्द मी ऐकले आणि माझ्या डोळ्यात पाणी आले. तेव्हा मला स्वामींची पहिली प्रचिती आली की स्वामींच्या तोंडातून ते खरेच शब्द बाहेर पडले होते, म्हणजे साक्षात त्या गायीच्या रूपात स्वामीच आले होते. पण त्यानंतर ती गाय तिथे नव्हतीच. मग मी पुन्हा घरात आले, स्वामींची माफी मागितली, गोडाचा प्रसाद सगळ्यांनाच वाटला आणि तो गुरुवार माझा पूर्ण झाला. असेच बघता बघता माझे सात गुरुवार पूर्ण झाले. आठव्या गुरुवारी पुन्हा एकदा चमत्कार घडला. आठव्या गुरुवारी पुन्हा एकदा त्या देवीच्या मंदिरात मी गेले आणि न कळत मला तिथे त्या काकू पुन्हा भेटल्या. तेव्हा त्या काकू मला सहज म्हणाल्या, व्रत सुरू आहे ना, काही अनुभव येतोय का? मी त्यांच्याकडे बघून म्हटले, अजून इच्छा तर पूर्ण झाली नाही, मात्र कुठेतरी घरात आता सकारात्मक वाटतंय, स्वामी माझ्याशी बोलतायत असेच वाटते. त्यानंतर मी त्या काकूंना त्यांचे नाव विचारले. तेव्हा त्या काकूंनी त्यांचे नाव मला सीताबाई असे सांगितले, पण त्यांनी मला त्यांचा ॲड्रेस सांगितला नाही. त्यांना कदाचित सांगावंसं नसेल वाटलं म्हणून मी सुद्धा त्यांना फोर्स केला नाही. त्यानंतर मी घरी आले. बघता बघता माझा दहावा गुरुवार आला आणि दहाव्याच गुरुवारी तुम्हाला सांगते, संध्याकाळी सात साडेसात वाजता मला अचानक चक्कर येऊ लागली. मला पूर्णपणे विकनेसपणा आला. मी माझ्या पतीला फोन केला, ते सुद्धा ऑफिसमधून लवकर आले आणि ते मला घेऊन हॉस्पिटलला गेले. जेव्हा मी हॉस्पिटलला गेलो तेव्हा डॉक्टरांनी मला सांगितले, शेवटी पंधरा वर्षांनंतर तुमची इच्छा पूर्ण झाली, ताई तुम्ही प्रेग्नंट आहात. तो दिवस, तो क्षण गुरुवारचा, खरंच त्या क्षणी आमच्या डोळ्यातून अक्षरशः अश्रूच्या धारा वाहू लागल्या. जिथे पंधरा वर्ष मी वांजोटी वांजोटी ऐकलं, तिथे आज मला आई होण्याचं स्वप्न लागलं. माझं स्वप्न पूर्ण झालं. स्वामींनी मला आईचं सुख दिलं. त्यानंतर मग अगदी काहीच दिवसात ही बातमी घरात कळली. घरातही आनंदी आनंद झाला. त्यानंतर माझे अकरा गुरुवार पूर्ण झाले आणि मी प्रत्येक गुरुवारी त्यानंतर त्या देवीच्या मंदिरात जाऊ लागले. पण तुम्हाला सांगते, आज या गोष्टीला दोन वर्ष उलटून गेलेले आहेत, अजूनही त्या मंदिरात मला त्या काकू कधी भेटल्याच नाहीत. मी आजूबाजूला नेहमीच सीताबाई नावाच्या काकू इथे येतात का असे विचारायचे, ब्राह्मणांना भटजींना सुद्धा विचारायचे, पण ते मला म्हणाले की असे इथे कोणी येतच नाही. खरं तर जे नेहमीच येतात ते सगळेच चेहरे लक्षात आहेत, पण तुम्ही जे सांगता तसं कुणी इथे आलंच नाही.
दोन वर्ष झाली मी सतत त्या मंदिरात जायचे, पण त्या काकू मला दिसल्याच नाही. आणि त्यानंतर मला कळालं की त्या काकू म्हणजे साक्षात स्वामींचे रूप होते. माझ्या हरण्या हरलेल्या मनाला आधार द्यायला ते आले होते. माझा देवावरती विश्वास नव्हता, पण तो विश्वास दाखवायला ते आले होते. मी पूर्णपणे तुटले होते, मात्र मला पुन्हा एकदा वरती आणायला ते आले होते. माझ्या नशिबात ही स्वामी सेवा मला ते द्यायला आले होते. खरंच साक्षात रूपी मला स्वामी भेटले. साक्षात रूपी स्वामींनी मला आशीर्वाद दिले. स्वामींनी माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या आणि स्वामींनी माझ्या आयुष्यात मला आईचं सर्वात मोठं सुख दिलं. ही गोष्ट किंवा हा अनुभव माझ्या जन्मोजन्मी लक्षात राहील अगदी असाच होता. ताई म्हणतात, आरती करताना स्वामींनी तो दृष्टांत दिला, मी विश्वास ठेवला नाही, पण त्यानंतर ते गाईचं स्वरूप माझ्या दारात येऊन गेलं. म्हणजे साक्षात स्वामींचे चरणसुद्धा माझ्या दाराला लागले. तिथून नेहमीच आमच्यावरती स्वामी कृपा राहिली. स्वामींच्या कृपेने मला एक गोंडस मुलगी झाली आणि अगदी त्याच्या दीड वर्षांनीच माझे बाळ जे आहे ते सुद्धा स्वामींचे आवडते झाले. इतर कुठल्या देवांना नाही, मात्र माझी लेक जी आहे ती आता फक्त दोन वर्षांची आहे, पण ती स्वामींचा फोटो कुठेही दिसला तरी हात जोडते, स्वामींना नमस्कार करते. अगदी मी जसा मुजरा करते तसा मुजरासुद्धा माझी लेक करते. खरंच ही स्वामी कृपा अफाट आहे आणि ही स्वामी शक्ती अगाध आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्कीच कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन सुंदर आणि छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनाच धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.